की नाही, आवाज नाही राहणार, मला बी भूक लाग जाईल. एकदम जोर मा आवाज यायला पाहिजे. बापूने एकवीस वर्ष बाउंड्रीवर कसा काढले, त्या बाउंड्री लोक आवाज जावायला पाहिजे. बोलो भारत माता की वंदे, जय जवान जय जवान. अखंड हिंदुस्तानचे कैवारी कुलभूषण छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू सूर्य चित्तौडगड नरेश महाराणा प्रतापजी, कुलभूषण संविधानाचे जनक परमपूज्य विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योती, महात्मा क्रांती, महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, माता गौतमी, माता सावित्रीबाई फुले, प्रथम यांच्या त्यागाला मी आज पंचांग प्रणाम करतो. आज या गावामध्ये मला वाटतं पहिला कार्यक्रम आहे बंडू नानांचा. आणि बापू जर म्हटलं एकवीस वर्ष या भारत मातेची दीर्घकाळ सेवा करून आज आपल्या वाडवडिलांच्या आशीर्वादाने गावामध्ये वापस आलेले आहे. आज तुम्हाला भारताची परिस्थिती काय आहे माहिती आहे, म्हणून नानांच्या नावाने जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हा तुमचा आशीर्वाद आहे, टाळ्या म्हणजे तुमचा आशीर्वाद आहे. कारण नानासाहेब बंड म्हणजे बंडू बंडू बापू एनडीआरएफ मध्ये होते, नंतर बंडू बापूंची पोस्टिंग शेवटची जी पोस्टिंग बापूंनी सर्वात खंतर कापली. बापूंना मला बापूंचा माझा एक दिवसाआडे रोज फोन यायचा, आबा ते पाणी पिवानी अशी परिस्थिती आहे, असं असं शे नाही बापू काही नाही, आपण गरीब ना लेकरेत निघी जातील दिवस. तर बापूंनी अरुणाचल इम्फालला जे पोस्टिंग काढली, ते पाणी आपण जे पितो ते पिऊ शकत नाही, पिवळं पाणी असतो जसं आपला भांडा धुवायला पाणी असतो, तशा परिस्थितीमध्ये माझ्या बापूंनी बंडू नानांनी ते दिवस काढले. आणि निश्चित रूपी सांगतो की बंडू नानाच्या त्या प्रसंगाचं यश फक्त इथे जमलेले माझे मान्यवर, माझ्या माता भगिनी यांचा आशीर्वाद. आज मातृदिवस आहे, मातृदिवस. आज बंडू नानांच्या बाजूला आमच्या मावशी.